माझं सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा अल्टिमेटली शेतकऱ्यांचा रोष आहे तर या शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाची आड घातलेली आहे का नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणले तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आहे आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त आमची चर्चा छोटक्या लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हटलं तर आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करणार आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली आहे अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जे मदतीचा आम्हाला शब्द दिला त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही मिळवू तुम्हाला काय वाटतंय मदत करायला हवी जर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक बाबा चर्चा -बा मूळ मुद्दा असा आहे साहेब की भेटायला काहीतरी ठरवून हो ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका येतात पण एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा तर त्या आयुष्यभराचा नुकसानीचा शब्द माझ्यावर येईल म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका